आमचं कुटुंब अतिशय श्रीमंत आहे. वर्षाला पाच भुजबळ भरत नसतील एवढा टॅक्स आम्ही दोघं नवरा बायको भरतो. कोणत्याही राजकीय नेत्याची भीड न बाळगता भल्या भल्यांना नडणाऱ्या आणि राज्याच्या राजकारणात मोठी उलथापालथ घडवून आणणाऱ्या याच त्या अंजली दमानिया. सध्या पत्रकारांना माहिती नसतील इतक्या आतल्या आणि धनंजय मुंडे यांचा बाजार उठवणाऱ्या गोष्टी याच अंजली दमानिया बाहेर काढतायत, ट्विटरवर पोस्ट करतायत. धनंजय मुंडे यांना राजीनामा द्यायला भाग पाडू असं क्लिअर कट बोलून टाकणाऱ्या दमानिया यांनी बीडमधील गँग वॉरचा सगळा नेक्सेस बाहेर काढलाय. सत्तेतील काही नेते अंजली दमानिया यांनी मुंडेंचं राजकारण संपवण्याची सुपारी घेतले असा आरोप करतायत. दमानिया यांचा भूतकाळ देखील प्रचंड वादळी आणि चर्चेतील राहिलाय. येणाऱ्या काही दिवसात आपण नवीन राजकीय पक्ष काढणार असल्याची घोषणा देखील त्यांनी केली. पण मुळात हा प्रश्न सर्वांच्या डोक्यात नक्कीच आला असेल की धनंजय मुंडे यांच्या राजकारणावर उठलेल्या या अंजली दमानिया नेमक्या आहेत तरी कोण? भुजबळ, एकनाथ खडसे, अजित पवार यांसोबतच आणखीन कोणत्या नेत्यांना त्यांनी अडचणीत आणलं होतं? स्वतःला माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणवणाऱ्या दमानिया वर्षाला तब्बल दीड कोटी रुपयांचा टॅक्स नेमका कशाच्या जीवावर भरतायत, त्याचीच ही खरी खुरी कहाणी. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय Hello Maharashtra. Anjali Damania यांची ओळख तशी आर टी आय कार्यकर्ता किंवा भ्रष्टाचार विरोधात लढणाऱ्या कार्यकर्त्या अशीच सर्वांना माहिती आहे. मात्र त्यांच्या खाजगी आयुष्यात डोकवायचं म्हटलं तर त्यांनी डिप्लोमा इन मेडिकल टेक्नॉलॉजीमध्ये शिक्षण घेतल्यानंतर तब्बल वीस वर्ष मेडिकल प्रॅक्टिस देखील केली होती. होय, तोपर्यंत राजकारण आणि भ्रष्टाचार हे दोन्ही शब्द अंजली दमानिया यांना फारसे माहिती नसतील. सांताक्रूज पूर्व भागात अंजली दमानिया यांचं सर्वात मोठं डायग्नोस्टिक सेंटर देखील आहे. अनिश दमानिया हे त्यांचे पती असून ते मिस्टर जी एम फायनान्शियल कंपनीमध्ये एम डी आणि सी ई ओ असल्याची माहिती देखील मिळते. अनिश दमानिया यांच्या फायनान्समध्ये पाच डिग्र्या झाल्या असून सी ए परीक्षेत देखील ते रँक होल्डर देखील आहेत. अंजली दमानिया यांनी स्वतः वैयक्तिक आयुष्यातील अनेक गोष्टी देखील शेअर केल्या होत्या. आम्ही दोघं मिळून वर्षाला दीड कोटी रुपयांचा इन्कम टॅक्स भरतो अशी क्लिअर कट माहिती अंजली दमानिया यांनी दिली होती. खरं तर व्हाईट कॉलर जॉब असणाऱ्या अंजली दमानिया राजकारणाकडे वळल्या त्या दोन हजार बारा मध्ये. दोन हजार बारा मध्ये माहितीच्या अधिकाराचा वापर करत त्यांनी कोंढाणे धरण प्रकल्पातील भ्रष्टाचार उघडकीस आणला होता. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सिंचन घोटाळ्याचे पॉलिटिकल कनेक्शन देखील त्यांनी उघडकीस आणलं होतं. भारतीय जनता पार्टीचे माजी अध्यक्ष नितीन गडकरी आणि शरद पवार यांच्यात व्यावसायिक संबंध असल्याचा खळबळजनक आरोप देखील अंजली दमानिया यांनी केला होता. अण्णा हजारे यांच्या भ्रष्टाचार विरोधी चळवळीत अंजली दमानिया यांचं नाव फोकसमध्ये आलं होतं. विशेष म्हणजे दोन हजार चौदाला भाजपच्या बालेकिल्ल्यातून म्हणजेच नागपूरमधून त्या लोकसभेच्या निवडणुकीच्या रिंगणात देखील उतरल्या होत्या. मात्र त्यात त्यांचा अत्यंत दारुण पराभव झाला होता. खरं तर दोन हजार चौदाच्या दरम्यान त्या महाराष्ट्र आम आदमी पार्टीच्या चेहरा देखील बनल्या होत्या. मात्र लोकसभेतील पराभवानंतर त्यांनी आम आदमी पार्टी सोडण्याचा निर्णय घेतला होता. लागलीच मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांच्यावर देखील त्यांनी भ्रष्टाचाराचे आरोप देखील केले होते. त्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये त्यांनी मेडिकल प्रॅक्टिस बंद करून पूर्ण वेळ माहिती अधिकार कार्यकर्ता म्हणून कामाला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी जाम केलं होतं ते एकनाथ खडसे यांना. एकनाथ खडसे यांच्या राजकारणाला फुलस्टॉप कुणामुळे लागला असेल तर तो anjali damania यांनी केलेल्या भ्रष्टाचाराच्या पाठपुराव्यामुळे. त्यांनी एकनाथ खडसे यांच्या विरोधात अनेक जनहित याचिका देखील दाखल केल्या होत्या. मंत्रिपदावर असणारा खडसे यांच्या विरोधात केवळ रान उठवू नये तर त्यांचा राजीनामा घेऊनच दमानिया शांत बसल्या होत्या. पुढेही खडसे राष्ट्रवादीत गेल्यानंतर त्यांना विधान परिषदेत घेण्यापासून ते भ्रष्टाचाराच्या अनेक प्रकरणापर्यंत दमानिया यांनी त्यांना सळो की पळो करून सोडलं होतं. या सगळ्या दरम्यानच्या खेळात anjali damania आणि खडसे यांच्यात बरीच शाब्दिक चकमकही पाहायला मिळाली होती. इन शॉर्टमध्ये सांगायचे झालं तर एकनाथ खडसे यांचं सध्या जे काही राजकीय डाऊनफॉल सुरू झाला होता तो सर्व काही anjali damania यांनी बाहेर काढलेल्या प्रकरणामुळेच आहे, हे आपल्याला अजिबात नाकारून चालणार नाहीये. anjali damania यांचं सेकंड टार्गेट राहिले ते म्हणजे छगन भुजबळ. मार्च दोन हजार सोळा मध्ये दिल्लीतल्या महाराष्ट्र सदन प्रकरणी आणि बेहिशोबी मालमत्ता गोळा केल्याच्या आरोपावरून छगन भुजबळ यांना अटक झाली होती. त्यांची रवानगी मुंबईतल्या आर्थर रोड तुरुंगात देखील करण्यात आली होती. अनेक वेळा प्रयत्न करूनही त्यांना पुढची दोन वर्ष जामीन मिळाला नव्हता. मात्र भुजबळ यांची या प्रकरणात निर्दोष मुक्तता करण्यात आल्यानंतर anjali damania यांनी पुन्हा एकदा छगन भुजबळ यांच्या विरोधातील फास आवळला. भुजबळ यांच्या विरोधात जनहित याचिका दाखल करून त्यांनी भुजबळ यांना देखील चांगलंच गोत्यात आणलं होतं. यानंतर देखील anjali damania यांनी अनेकदा भुजबळ यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला होता. अगदी काल परवा जेव्हा भुजबळ मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज होते तेव्हा देखील भुजबळांना भाजपमध्ये जायचे म्हणून हा सगळा स्क्रिप्टेड मामला असल्याचा आरोप देखील त्यांनी केला होता. ज्यांच्यावर सिंचन घोटाळ्यापासून अनेक आरोपांची सरबत्ती होते त्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देखील दमानिया यांनी घायला आणलं होतं. पोर्शे कार अपघात प्रकरणावरून anjali damania यांनी दादांवर गंभीर आरोप केला होता. अपघातातील आरोपींना वाचवण्यासाठी अजित पवारांनी मदत केली होती, त्यामुळं त्यांच्यावर थेट नार्को टेस्टची मागणी करून दमानिया यांनी नव्या वादाला तोंड फोडलं होतं. लोकसभा आणि विधानसभेच्या तोंडावर अजित पवार यांच्या गुलाबी कॅम्पेनवर देखील पैशांचा अफरातफरीचे आरोप करत टीका केली होती. विधानसभेच्या निकालानंतर अजित पवार आणि छगन भुजबळ हे केवळ पैशाच्या जीवावर निवडून आले असा खळबळजनक आरोप करून त्यांनी अजितदादांची इमेजला चांगलाच धक्का दिला होता. इतकंच कशाला तर दोन हजार एकवीस मध्ये अजितदादांची जी संपत्ती ईडीने जप्त केली होती ती अलीकडे मुक्त करण्याचे आदेश देण्यात आले होते. तेव्हा देखील anjali damania यांनी अगदी स्फोटक शब्दात अजित दादांवर गंभीर आरोप केले होते. शाबास, एक हजार कोटी भाजपला पाठिंबा द्या, मुख्यमंत्रीपद घ्या आणि जप्त केलेली अफाट संपत्ती पुन्हा खिशात.
पाच तारखेला शपथविधी आणि ही घ्या एक हजार कोटींची ऑर्डर. ही ती ऑर्डर आता मला कळालं की चार तारखेला फडणवीस आणि शिंदे आणि अजित पवारांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली होती त्या प्रेसमध्ये मी तर शपथ घेणार असं अजित पवारांनी का म्हटलं, अशी अजितदादांना डिवचण्याची संधी देखील anjali damania यांनी सोडली नव्हती. मधला काही दिवसांचा शांततेचा काळ सोडल्यानंतर anjali damania अशा काही पेटल्या की यातून आता बीडमधील अनेक राजकारण्यांचे बालेकिल्ले धोक्यात आलेत. आठ दिवसापूर्वीची गोष्ट, वीस डिसेंबरला anjali damania यांनी ट्विट केलं होतं. त्यात त्या म्हणाल्या की walmik karad यांना तातडीनं अटक झालीच पाहिजे. उद्यापर्यंत अटक झाली नाही तर आम्ही सगळे बीडला जाऊन आंदोलन करणार. धनंजय मुंडे यांना देखील कुठलेही खाते मिळता कामा नये. याच दिवशी anjali damania यांनी बीड प्रकरणात इंटरेस्ट घेतला आणि त्या walmik karad आणि धनंजय मुंडे यांच्या पाठीशी हात धुवून लागल्या. आधी तर त्यांनी walmik karad आणि धनंजय मुंडे यांचे आर्थिक संबंध असल्याचे अनेक पुरावे समोर करत खळबळ उडवून दिली होती. त्यानंतर walmik karad यांची गुन्ह्याची कुंडली बाहेर आणत वाल्मिक कराडवर फक्त परळीत दहा वेळा एफ I R झाला. तेवीस सेक्शन्स, त्यापैकी अनेक सेक्शन्स तीन ते चार वेळा देखील आहेत. एकूण पंचेचाळीस सेक्शन्स लागले असल्याची आतली माहिती देखील त्यांनी बाहेर काढली. त्यानंतर त्यांनी टार्गेट केलं ते धनंजय मुंडे समर्थकांना. हातात बंदूक घेत धनंजय मुंडे यांचे समर्थक फायरिंग करत असल्याचे अनेक फोटोज, व्हिडिओज त्यांनी ट्विटरवर टाकले होते. इतकंच नाही तर त्यांचे धनंजय मुंडेंसोबत किती क्लोज कनेक्शन आहेत याचे दाखले देखील त्यांनी दिले. बीडमधील बंदुक्याच्या परवान्याविरोधात मग त्यांनी मोठी आघाडी उघडली. एक हजार दोनशे बावीस शस्त्र परवानाधारक एकट्या बीडमध्ये का आहेत हा आकडा समोर आणून त्यांनी फडणवीस सरकारची आणि पोलीस प्रशासनाची झोप उडवून टाकली होती. आता या सगळ्याचा कहर म्हणजे आज त्यांनी सरपंच संतोष देशमुख हत्याकांडातील फरार आरोपींची हत्या करण्यात आली असून त्यांचे मृतदेह नेमके कुठे आहेत याची माहिती आपल्याकडे असल्याचा देखील त्यांनी भडका उडवून दिलाय. तितक्याच आत्मविश्वासानं त्यांनी धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेतल्याशिवाय शांत बसणार नाही असं म्हणत येणाऱ्या काळात धनंजय मुंडे आणि walmik karad यांच्या विरोधातील मोहीम त्याच पद्धतीनं आणखीन तीव्र केली जाणार असल्याचं देखील स्पष्ट केलं होतं. थोडक्यात काय, माहिती अधिकार कार्यकर्त्या असणाऱ्या anjali damania यांनी याआधीच महाराष्ट्रातील अनेक पहिल्या फळीतील नेत्यांना इंगा दाखवला होता. अनेकांना जेलवारी देखील घडवून आणली होती. आता त्यांनी धनंजय मुंडे यांच्यावर फोकस केल्यामुळं येणाऱ्या काळात त्यांच्यावर काही कारवाई होती का हे पाहणं देखील महत्त्वाचं ठरणार आहे. बाकी anjali damania यांच्या या धडक मोहिमेबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी आमच्या Hello Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.